च्या वतीने आज प्रथम महिला राज्यव्यापी अधिवेशन करून आपल्या सर्वांना एकत्रित आणण्यासाठी जी संघटनेच्या वतीने आपणास संधी मिळाली, त्याबद्दल सर्व मान्यवरांचे मी प्रथम आभार मानते. आज सर्व क्षेत्रात महिला आहेत, महिलांना 30% आरक्षण दिलं जातं आणि आज आपणही त्या 30% आरक्षणातूनच उपस्थित आहोत. परंतु ज्या पद्धतीने आपण तांत्रिक क्षेत्रात प्रथम बॅच आपलीच असेल असं सर्वजण इथं प्रथम बॅचमधल्याच आहेत आणि एक दुसरी बॅच आलेली आहे. तर तांत्रिक क्षेत्रात काम करताना प्रथम महिलांना ही संधी मिळाली, परंतु जी संधी मिळाली त्या संधीमध्ये खूप अडचणी आणि समस्या आहेत. संघर्षातून आपण इथपर्यंत आलो, आरक्षणातून आलो आणि महिलांना खूप हक्क मिळाले असं आपल्याला माहिती आहे सर्वांना. पण त्या समस्या ज्या पद्धतीने आहेत त्या पुढे आजपर्यंत किती आल्या आणि किती नाही हे आपल्याला माहिती आहे. आज आपण ज्या ठिकाणी मी एक सिनियर म्हणजे आत्ताची उपमुख्य तंत्रज्ञ म्हणून मी काम करते, कामाच्या ठिकाणच्या अडचणी काय आहेत हे आपणा सर्वांना माहिती असतं, परंतु त्या आपल्याला बोलण्यासाठी कधीच संधी मिळाली नाही. ती आज आपल्याला संघटनेच्या माध्यमातून संधी मिळालेली आहे. तर मी प्रथम आपल्याला सर्वांना ज्या समस्या आहेत त्यांच्यावरती बोलते आणि महिलांच्या समस्या आहेत त्यावरही बोलते. तांत्रिक क्षेत्रात काम करताना प्रथम महिलांना अशा अडचणी येतात की सर्व काम हे हेवी असतं आणि हेवी काम करताना सर्व ताकदीनं ती महिला काम करते, परंतु एक समाजाची एक मोनोपॉली आहे की एक महिला काम करते म्हणजे ती पूर्ण ताकद तिची वापरली जात नाही आणि मग जिथं काम झालेलं आहे 100% त्या महिलेकडून, तरी देखील त्या महिलेला त्या गोष्टीचं श्रेय मिळत नाही आणि एका विशिष्ट पद्धतीने तिला कायम डावललं जातं आणि यामध्ये अधिकारी वर्ग प्रामुख्याने येतो. त्याचप्रमाणे आज ऑटोमेशनच्या नावाखाली आमच्या जे स्काडा सिस्टीम, ABT प्रणाली आलेली आहे, कंपनी एवढा मोठा खर्च त्याच्यावर करते, परंतु त्याच्यामध्ये अपग्रेडेशन येत नाही, अपग्रेडेशन येत नाही आहे तसंच चालवलं जातं. त्यामुळे महिलांना काय इतर सर्वच कामगारांना काम करताना अशी अडचण येते, जुनी सिस्टीम तर सांभाळा, अपग्रेडेड सिस्टीम सांभाळा, पण ती अपग्रेडेड झालेली नसती. आणि आज जो एप्रिल मे महिन्याचा जो काळ आहे, मॉनिटरिंग करणं इतकं मुश्किलीचं झालेलं आहे की जो काम करतोय तो सतत वारंवार अधिकाऱ्यांपर्यंत जातो, परंतु त्या समस्या सोडवल्या जात नाही, त्या ग्राउंड लेवललाच राहतात आणि त्यामुळं काम करताना प्रत्येकाला हा त्रास होतो आहे. तर याचा कुठंतरी विचार व्हावा की का अपग्रेडेशन होत नाही. वरून भरपूर सर्क्युलर्स येतात पण त्याची इम्प्लिमेंट खाली होत नाही, असं एक माझं हे आहे. वर्किंग नॉर्म्स, स्टाफ सेटअप याच्या नावाखाली वाचन अधिकाऱ्यांचं काहीच नाही आहे. वर्किंग नॉर्म्समध्ये जे दिलं आहे मग हे तुझंच काम आहे, काहीच नाही आहे. त्यामध्ये वर्किंग नॉर्म्स जे दिलेले आहेत ते प्रॉपर दिलेले आहेत. शिफ्टचा माणूस कोण, मेंटेनन्सचा माणूस कोण, याचं काहीही बायफर्केशन होत नाही आणि मानसिक त्रास देऊन कामगाराकडून चुका होतील हीच आज आजकाल कामाच्या ठिकाणची मोनोपॉली झालेली आहे.
अधिकारी लोकांच्याकडून कोणत्याही गोष्ट पुढे पुटअप केल्या जात नाहीत. मग तांत्रिक क्षेत्रात काम करताना अडचणी काय होतात? टेस्टिंगचे लेवलचे प्रश्न असतात, सिव्हिल लेवलचे प्रश्न असतात, ते वर्षानुवर्ष तसेच चालत आलेत आणि त्याची हॅरेसमेंट खालच्या कामगारावर होते आणि कामगार सतत प्रेशरमध्ये काम करत आहे. हे ह्या गोष्टी आहेत. महिलांच्या बाबतीत म्हणाल तर महिलांसाठी भरपूर संघटनेच्या प्रयत्नातून सर्क्युलर्स आले, चाइल्ड केअर लीव्ह आल्या, पुन्हा आता नाईट शिफ्ट लीव्हच्या संदर्भातले आले, महिलांच्या मॅटर्निटीच्या वेळेसच्या नियम भरपूर आले. एक सर्क्युलर नंबर आता माझ्या लक्षात येत नाही, पण ते आता लेटेस्ट सर्क्युलर आहे 21-22चं, तर त्यामध्ये महिलांसाठी भरपूर हे आलं. तर इन्चार्ज लोकांनी किंवा प्रशासनाने काय केलं, त्याच्यासाठी सोयीस्कर अर्थ लावला आणि हे तुमच्यासाठी नाही, फील्ड लेवलचे सर्क्युलर्स इम्प्लिमेंट केले जात नाहीत, त्यामुळे महिलांना त्याचा त्रास होतो. मग फील्ड लेवलचे सर्क्युलर इम्प्लिमेंटच करायचे नाहीत तर ते वरच्या प्रशासनाने काढलेच नसते ना, परंतु तरी देखील त्याच्यावरती एवढा हे गदारोळ असतो. मग जो तो ज्याच्या त्याच्या लेवलने इन्चार्ज लोक त्याचा मनमानी कारभारच म्हणावा लागेल अशा पद्धतीने वापर करतात. आणखीन बोलायचं झालं तर एक मिनिट, हेड ऑफिसच्या बाबतीतले हे दोन सर्क्युलर्स माझं आहे, चाइल्ड केअर लीव्ह आणि नाईट शिफ्ट लीव्हच्या बाबतीतलं. तर आता जे रिंकू बनसोडेच्या बाबतीत म्हणाल, जे वसुलीचं जे काम आहे त्यामध्ये मला असं वाटतं की महिलांना जर वसुलीच दिली नाही तर हा प्रश्न सुटून जाईल. निदान तात्पुरत्या लेवलला त्या माणसावर काहीतरी ॲक्शन होईपर्यंत तरी, की ज्याच्यामुळे प्रशासनावर दबाव येईल की हां बाबा नाहीच दिलं तर ते पुढं काहीतरी त्याच्यावरती होईल, असं मला एक एकंदरीत वाटतंय. त्यामुळे महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी भरपूर संघटनेने प्रयत्न केलेला आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन खालच्या लेवलला होताना वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणला जातो असं मला वाटतं. आज संघटनेच्या वतीनं हे महिलांसाठी जे व्यासपीठ उपलब्ध झालं त्याच्यामध्ये इतर संघटनांनी असं कोणत्याही पद्धतीचं आज आपल्याला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं नाहीये. आज आपल्या वर्कर्स फेडरेशनच्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला व्यासपीठ मिळालं. वेळोवेळी आपल्या महिलांना आमच्या हक्कासाठी संघटना भांडली आणि संघटनेने आपल्याला त्यात यश मिळवून दिलेलं आहे. याच्याबद्दल मी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सर्वांच्या आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानते. इन्कलाब जिंदाबाद.